आज दर्श अमावस्या आहे, शनि जयंती आहे आणि आज रात्री तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये कितीही मोठ्यात मोठा वास्तुदोष असेल, नवरा बायकोचे रोजचे भांडणं होत असतील, घराला गृहदोष लागलेला असेल तर न चुकता आजच्या अमावस्येच्या दिवशी, शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी उंबरठ्यावर ही वस्तू जाळायची आहे. मी सांगते आहे त्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज अमावस्या आहे, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. यासोबतच आज दर्श अमावस्यासोबतच शनी जयंतीसुद्धा आहे. तर त्याच्यामुळे अमावस्येला बघा, आपल्या घरामध्ये सुख येण्यासाठी, आपल्या घरातली नकारात्मकता काढून टाकण्यासाठी जे काही उपाय केले जातात त्याचा आपल्याला ला लाभ होतच असतो. आणि बघा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, उंबरठा आहे, हा तितकाच महत्त्वाचा आहे. उंबरठा म्हणजे आपल्या घराची ती सीमारेषा असते. तिथूनच लक्ष्मी जी आहे ती घरात येते, बाहेर जाते. दारिद्र्य जे आहे ते घरामध्ये येतं, बाहेर जातं. म्हणूनच आजच्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे की जेणेकरून घरातली सगळी नकारात्मकता जी आहे ती बाहेर जळून खाक होईल आणि आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक वातावरण राहील, जेणेकरून माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर नक्की न चुकता तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. उंबरठ्याच्या संबंधित हा उपाय आहे. तर बघा, अमावस्येला मी दर अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला सांगत असते की महिलांनो, आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचंच आहे. गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करून तुम्हाला उंबरठ्यावरती लावायची आहे. याच्यामुळे नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरावर येत नाही. आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्हाला थोडासा संध्याकाळी करायचा आहे. आजच्याच दिवशी तुम्हाला संध्याकाळी जवळपास सहा साडेसहा नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर सात आठ नऊ वाजेपर्यंत फार उशीर करू नका. साडेनऊच्या आधी तुम्ही हा उपाय करू शकतात. फार अगदी दहा अकरा वाजता करू नका. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे किंवा तुम्हाला एका पणतीमध्ये, ठीक आहे, चांगला दिवा वगैरे घेऊ नका, एखादी पणती घ्या किंवा वाटी घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला सात भीमसेनी कापूर टाकायचे आहे आणि त्याच्यानंतर पिवळी मोहरी घ्यायची आहे, पिवळी मोहरी, ठीक आहे. आणि सात तुम्हाला अखंड लवंग घ्यायचे आहे. लवंग तुटलेले वगैरे घेऊ नका. लवंगाच्या वरती जो गोलाकार भाग असतो त्याचं लवंगाचं फूल आपण म्हणतो, तर ते पण असलं पाहिजे. तर सात भीमसेनी कापूर, त्याच्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी आणि सात अखंड लवंग तुम्हाला एका वाटीत किंवा पणतीमध्ये घ्यायचं आहे. शक्यतो पणतीच घ्या आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरा एका ताटलीमध्ये तुम्ही घ्या, हाताला चटका वगैरे बसणार नाही त्याची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हे तुम्हाला एका ताटलीमध्ये घेऊन प्रज्वलित करून संपूर्ण घरामधून तुम्हाला फिरवायचं आहे. फिरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, कोणाशी बोलू नका, इकडे तिकडे काय चाललंय त्याच्याकडे लक्ष देऊ नका, लक्ष फक्त तुमच्या उपायाकडेच ठेवा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला, आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, माझ्या घरातली नकारात्मकता जी आहे ती मी ह्या जाळासोबत घालवते आहे. हा जाळ माझ्या घरातली नकारात्मकता जी आहे ती जळून खाक होऊ दे. त्याच्यानंतर संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती नांदू दे, असं आपल्याला देवी आईला, माता लक्ष्मीला आणि आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि संपूर्ण घरामधून टॉयलेट बाथरूम सोडून इतर बाकी सगळ्या रूममधून तुम्हाला हे जे आपण प्रज्वलित केलेलं आहे हे फिरवायचं आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर उभं राहायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर. आणि उंबरठ्याच्या वरती नका ठेवू, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला ही जी पणती आहे ही ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर नमस्कार करायचा आहे. परत एकदा स्वामींना, माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातली नकारात्मकता या कापरासोबत जळून खाक हो खाक होऊ द्या. चांगल्या मनाने बघा, मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता अतिशय मनापासून हा उपाय करा. अगदी छोटासा पाच मिनिटाचा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे. आणि उंबरठ्यावर तुम्हाला बसून प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला, स्वामींना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये जे काही सुख शांती आहे ते माझ्या घरामध्ये नांदू दे, वाईट गोष्टी नकारात्मकता माझ्या घरातून जाऊ दे, ह्या उंबरठ्याच्या बाहेरच ती जळून खाक होऊ दे, माझ्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता राहू नका देऊ, अशी मनापासून आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, अमावास्येचा दिवस हा अतिशय प्रभावी असतो आणि या दिवशी घरातली नकारात्मकता काढून टाकण्यासाठी खूप काही उपाय केले जातात. त्यातलाच हा अतिशय एक प्रभावी उपाय आहे. बघा, हा उपाय केल्यामुळे तुम्हाला थोड्या दिवसातच घरामध्ये काहीतरी चांगले बदल दिसून येतील. घरामध्ये भांडणं कटकटी जे आहे ते कमी व्हायला लागतील. घरामध्ये जे काही वाईट गोष्टी आहे त्या हळूहळू कुठेतरी संपताय जाताय असं तुम्हाला दिसायला लागेल. आणि हा उपाय तुम्ही दर अमावास्येला सुद्धा करू शकता. आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. शनि जयंती आहे, त्यातल्या त्यात गुरुवार आहे, अमावास्या आहे, तर त्याच्यामुळे न विसरता न चुकता तुम्ही हा उपाय कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.